कारण कर्म तुम्ही करू शकता, वाटेल तसं वागू शकता, वाटेल त्या पशुचा तुम्ही बळी देऊ शकता, पण वाटेल ते कर्म भोगण्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागेल आहे का? म्हणून आपण स्वतंत्र आहोत, आपल्याकडे थोडासा पैसा आहे, ताकद आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आपण कुणाचं जुमानत नाही, पण एखाद्याला आपल्यापासून त्रास होतल हे सुद्धा चर कर्म चुकीचं आहे. तुम्ही स्वतंत्र आहात म्हणून तुम्ही हत्या करत असाल तर ते सुद्धा कर्म चुकीचं आहे. कर्मरेखा टळेना बाण लागला जगजीवना कृष्ण सांडिल्या गोपांगना दुःख तया प्रारब्धे. ब्रह्मांडाचा मालक जरी असला तर कर्म चुकीचा असल्यामुळं भगवान परमात्म्याला जन्म झाल्याबरोबर अकरा वर्ष त्रेपन्न दिवस जन्म देणाऱ्या मायबापापासून दूर राहावं लागलं. दादा, याला कर्म म्हणतात, कर्म. म्हणून कर्म हे कधी डोळे उघडे करून ठेवायचं आहे का? आणि कर्म चांगलं केल्याच्या नंतर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे ना तोपर्यंत तुमची कीर्ती राहते आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन जवळपास चारशे वर्ष झाले. पाठीमागचं कारण आहे, कारण त्यांनी उभं आयुष्य तलवारीवरती मरण देऊन घोडदौड केले, रात्रंदिवस रात्रंदिवस घोडदौड केली. या महाराष्ट्रावरती अनेक आक्रमण होत होते, बरेच येवनी सत्ता या महाराष्ट्रावरती आक्रमण करत होत्या. देवदेवतांना सुद्धा कुठं ठेवावं अशी पाळी आली होती. आणि अशा अवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जननी आऊसाहेब जिजामाता यांनी आई भवानीकडे साथ घातली. बाई दारू गड बाई दारू गड दारू गड दारू गड दारू गड. आणि ऐका, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आऊ साहेब जिजाऊ साहेब यांनी आई भवानीकडे साथ घातली बाई. अरे या महाराष्ट्राच्या आया बहिणीच्या किंकाळ्या कानावरती पडतात आणि किंकाळ कानावरती पडल्याच्या नंतर काळ झाला चर्र होत. अरे दिवसा ढवळ्या पोरी वाटीले लेकीबाळी वाटवल्या जातात. या कुणी महाराष्ट्राला त्राता आहे की नाही? आई शिवाईच्या चरणी प्रार्थना केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रत्न जन्माला आलं.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली या महाराष्ट्रामध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रागट्य झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाल्याबरोबर सर्वांच्या भुवया उंचावल्या गेल्या. अरे आता कुणीतरी महाराष्ट्राला त्राता आलेला आहे, कुणीतरी महाराष्ट्राला अरे मिळालेला आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज आऊसाहेब जिजाऊच्या सानिध्यामध्ये वाढत असताना आऊसाहेबांना राजावरती चांगले संस्कार केले आणि संस्कार करत असताना त्या महाराष्ट्राच्या माती जेवढ्या काही वेदना आहेत त्या सर्व छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितल्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, शिवबा अरे आतापर्यंत बरेचसे राजे झाले, अरे आतापर्यंत बरेचसे राजे झाले शिवबा, अरे बाया नाचवणारे बरेचसे राजे झाले शिवबा, तुला बाया नाचवणारा नाही, तुला बाया वाचवणारा राजा व्हायचे, बाया वाचवणारा राजा. हो आणि आहे का? हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे वाक्य आपल्या काळजावर कोरून घेतलं. शंभर दोनशे पाचशे पोरं गेले, रायरेश्वराच्या मंदिरात गेले, म्यानमधून तलवार काढले आणि कर्णदेशा बोट कापला आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक केला आणि त्याच ठिकाणाची स्वराज्याची शपथ घेतली आणि सांगितलं, हो स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याची शपथ घेतल्याच्या नंतर स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याची शपथ घेतल्याच्या नंतर सगळ्यांना सांगितलं, बाबा ऐका, आजपासून आपलं जीवन, आजपासून आपलं जगणं हे फक्त आपल्या महाराष्ट्रासाठी आणि मातीसाठी आहे. जगायचं ते फक्त हिंदू धर्मासाठी आणि मरायचं सुद्धा हिंदू धर्मासाठी आहे का? आणि छत्रपती शिवाजी महाराज झाले म्हणून आपलं हे धर्मकीर्तन आहे का? एक एकार म्हणतो राज, थोडा आवाज देता येईल का? राज राजा जर तुम्ही झाला नसता, राजा जर तुम्ही झाला नसता, नसल्या दिसते मंदिरावरती कळस. राज राजा जर तुम्ही झालात नसता, नसत्या दिसत्या अंगणामध्ये तुळस. राजा जर तुम्ही झालात नसता, नसते दिसते आया बहिणीच्या कपाळावर कुंकू. अरे काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती. अगर एक छत्रपति शिवाजी महाराज न होते तो सबकी सुन्नत हो जाती, सबकी सुन्नत हो जाती. हो, धर्म मंडपामध्ये जे कीर्तन आहे ना ते राजांचे उपकार आहेत. देवळामध्ये देव आहे, राजांचे उपकार आहेत. तुमच्या आणि माझ्या कपाळावर जो गंध दिसतो, भगवा टिळा दिसतो, ते राजांचे उपकार आहेत महाराज. म्हणून ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती चारशे वर्ष झालं तरी तेवढ्याच आतुरतेनं, अरे लहान लेकरू असू द्या, फक्त छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, त्याच्या तोंडातून आपसूक जय बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारण काय तर या मातीवर पडलेले संस्कार आहेत.
आयुष्य त्यांनी या प्रजेसाठी अर्पण केलं. एक जणांना प्रश्न केला राजाने, राज, तुम्ही कवड्याची माळ गळ्यामध्ये कशासाठी धारण करताय? छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत गोड उत्तर दिलं, अरे ऐक बाबा, याचं उत्तर तुला ऐकायचं असेल तर ऐक. अरे या प्रजेसाठी, या स्वराज्यासाठी, या प्रजेतल्या प्रत्येक व्यक्तीसाठी माझी माझं जीवन या माळेतल्या कवडीप्रमाणे मानतो. मला माझी प्रजा महत्वाची आहे. विठाला.